बिराजदार मामा एकदम साधं व्यक्तिमत्व. म्हणजे व्यक्तिमत्व खूप मोठं, पण राहणीमान एकदम साधं.
साधा.
त्यांना ते सुमो गाडी द्यायचं पालिकेने ठराव केला की मामांना गावाला जत्रेला जातात, गावाला जातात, एसटीने जायचे. तर मग त्यांच्यासाठी सुमो. मग ते आमची सगळी इथली पिंपरी चिंचवडची आमची जी मोठी मंडळी होती सगळी राजकारणातली, गांधीपेठ तालमीतनं मोठी झालेली, ती सगळी आली मामांना म्हणली, तर मामा म्हणले, तुम्ही जर असलं काही देणार असाल तर मी तालमी द्यायचं बंद करेन म्हणले. मी ते एवढं मोठं माणूस, देव माणूस.
तुमच्या देखत हा शब्द बोललेले?
आमच्या देखत झालेले, आम्ही तर लय छोटे छोटे.
म्हणजे तुम्ही मला काही द्यायचं नाही म्हणले?
नाही नाही मामा म्हणजे एक वर्ष तुमच्या गावाला आखाड्याला बोलवलं तर दुसऱ्या वर्षी परत जायचे, म्हणायचे फक्त मला नारळ शाल देणार असेल तरच मी येतो, मानधन देणार असेल तर मी सारखं तुमच्याकडे येणार नाही.
एवढं त्या माणसाच्या सानिध्यात राहिल्यामुळे तुम्हाला
त्या माणसाच्या सानिध्यात राहिल्यामुळं नम्रता काय असती हे सगळ्यांना कळलं. आता तुम्ही आमच्या तालमीतल्या मुलाखती घेतल्या, राहुल काळभोर, महाराष्ट्र केसरी, ते पण माझे वाचत होते. आम्ही पार्टनर होतो 10 वर्ष एकत्र. राहुल, दत्ताभाऊ असतील, संतोष गरुड, राजेश बारगुजी, ही सगळी मंडळी. त्याच्यामुळं जो पैलवान मोठा होतो त्याच्यात नम्रता असल्याशिवाय तो मोठा होऊच शकत नाही.